आजची बैठक ही चंद पंचायतीच्या अनुषंगानं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथं आघाडी म्हणून जाहीर करणार आहोत त्यासाठी साहेबांचा आशीर्वाद साहेबांचं बाळपट आमच्या पाठीशी असावं ह्या दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद आणि बैठकीत बोलवण्यात आलेली आहे येणाऱ्या चंद नगर पंचायत समितीच्या चंद नगर पंचायती गठबंधन पुढच्या व्हावं ह्या सुद्धा इथे बसलेल्या सर्वांच्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी सुद्धा आदरणीय साहेब यांचं पाठबळ आणि प्रयत्न त्या दृष्टीकोनातून सुरू आहे वास्तविक महायुतीचं सरकार आहे आम्ही महायुतीचे घटक आहोत पण सत्तेमध्ये असणाऱ्या चंदगडमधल्या महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार आहेत त्यांनी भाजपला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला कोणताही प्रस्ताव आज लागायत न आल्यामुळं आणि निवडणुकीचे आज भरण्याचा आजपासून चालू झाल्यामुळं आम्ही आघाडी काढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुरोगामी विचाराचे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे सर्व मंडळींना घेऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं गट असेल किंमना गोपाळराव पाटील साहेब असतील संभाजीराव शिरोडीकर असतील विक्रम चव्हाण पाटील असतील काँग्रेसच्या विचारधारेची मंडळी आहेत त्यांना सुद्धा या आघाडीमध्ये सामील व्हावं आणि आमच्यासोबत त्यांनी लढावं अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना सुद्धा त्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि ते आमच्यासोबत राहतील अशा तऱ्हेची विनंती त्याला सुद्धा आम्ही केलेली आहे ते, के ते आपल्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला काही ते उद्या दोन दिवसात कळवतो असं त्यांनी सांगितलेलं आहे आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सोबत सुद्धा त्यांची चर्चा झाली आणि जी काय आघाडी असेल त्याचं नाव आणि त्या संदर्भातलं जे काय तत्व असतील मुश्रीफ साहेबांच्या सोबत बसून मी असेल नंदाताई असतील किंवा काँग्रेसची जी काही मंडळी असतील ती बसून आम्ही ते नक्की फायनल करू आणि त्यावेळेला आम्ही उमेदवार जाहीर करू आणि आज जशा संख्येनं आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलेला आहात पुढच्या सुद्धा आठ दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे आणि त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा आपल्याला आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अशीच आघाडी या चंद्र विधानसभा मतदारसंघामध्ये करून आपल्याला सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा किंवा जिल्हा परिषदमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली इतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा भडकवण्यासाठी आम्ही सज्ज राहू अशा तऱ्हेची इथं तुम्हाला सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वजण कार्यकर्ते

प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आहेत नगरपंचायतीसाठी इच्छुक आणि जे उमेदवार आहेत ते लोक आहेत आम्ही आज मुश्रीफ साहेबांना विनंती करून या बैठकीत हजर राहण्याची आज साहेबांनी त्याला आम्हाला सांगितलं की मी हजर राहतो आणि ही युती घडविण्यास मी तुम्हाला मदत करतो त्याप्रमाणे खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आज ही युतीबद्दल बद्दल आमच्या सर्वांचं एकमत झालेलं आहे येणारी नगरपंचायत ही आम्ही आणि म्हणजे पवार गट आणि अजित गट आणि त्याच्यात जे काही आणखी घटक पक्ष येण्या इच्छुक असतील त्यांच्याशी चर्चा चालू आहे असे पुरोगामी विचार म्हणजे ह्याच्यात फक्त चंद्रड तुम्हाला माहिती आहे तिथं आमचे मुसलमान मानव मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे तिथे येणारा नगराध्यक्ष तिथे येणारी जी नगरपंचायत आहे ती सर्वांना समावून घेणारी असावी सर्व समाजांना तिथं प्राधान्य मिळावा न्याय मिळावा कुणावर अन्याय होऊ नये या कल्पनेतून ही आघाडी आम्ही चंद्रगड मध्ये एक तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आलंय आघाडी म्हंटल की कुणाला तरी एक दोन उपाय मागे घ्यावं लागतात पण आम्ही सर्वजण पूर्वभामी विचाराचे घटक असल्यामुळे याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत झालेलं आहे वेळ अतिशय कमी राहिलेला आहे त्यामुळे म्हटले त्यामुळे पुढील तीन चार दिवसात आम्ही आमच्या उमेदवारांची नावं जाहीर करू आणि एक दिलानं एक मतानं कुठलंही मागचं बुरधुनं कुणी काढायचं नाही हे ठरलेलं आहे कारण मागच्या निवडणुका आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेल्या त्याबद्दल काही वाद आहे पण समोर बसलेली साहेब आज माणसं बघितलं तर कुपेकर साहेबांच्या आठवण तर राहत नाही कारण इथं असल्यावर प्रत्येक कार्यकर्ता आहे त्यांच्यावर तुमच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आज हिताय त्यामुळे नगर नगरपंचायतीसाठी तरी मला अगदी मनापासून खात्री आहे की आम्ही एक दिलानं काम करू कुठलाही अन्याय न होता तिथं आमचा नगराध्यक्ष कसा निवडून देईल आणि प्रत्येक नगरसेवक आता एकदा युती झाल्यानंतर आम्ही विचार करणार नाही की हा राजेश दादा गटाचा गटा माणूस आहे की काँग्रेसचा आहे की शरद चंद्र पवार गटाचा आहे तिथला प्रत्येक उमेदवार हा आमचा स्वतःचा उमेदवार आहे आमच्या पक्षाचा उमेदवार आहे अशा प्रकारे आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि प्रत्येक नगरसेवक आणि जेवढा नगराध्यक्ष महत्वाचा आहे तिथं प्रत्येक नगरसेवक आमच्यासाठी महत्वाचा आहे प्रत्येकासाठी आम्ही सर्वजण आज ता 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 या गॅस व्यक्ती आम्ही अगदी जीव तोडून प्रयत्न करू आज आम्ही बाहेर पडतोय जे काही छोटे मोठे आमच्यात दुरावे आहेत ते नक्कीच आता आपण बसून सोडवूया साहेबांची मदत लागेल तिथे घेऊया आणि येणाऱ्या सेटपी पंचायत समिती त्या दिशेने चर्चा चालू आहे पण अजूनही चंद्रा या तिन्ही या तालुक्यातल्या आमच्या प्रमुख नेत्यांना घेऊन बसून आम्ही त्याबद्दल ही सकारात्मक चर्चा करतोय आणि त्याच्याबद्दल ही काही दिवसात आम्ही आपल्या समोर येऊ एवढंच आणि साहेब मी आपले आभार मानते की आज आपण या सगळ्यासाठी वेळ दिला आणि विजय आम्ही नक्की ओढून आणू एवढाही विश्वास व्यक्त करतो या ठिकाणी उपस्थित माझे आमदार राजेश आमच्या अनेक दिवस आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या साहेबांच्या त्यांदा विधान आताच माझे आमदार राजे पाटीलांनी नंदा देईन साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी या चंद्रगड नगर परिषदेच्या निवडणुकीत

हे जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं कारण ते स्वतः आमदार होते त्यांचे वडील केला होते पाटील साहेब आमदार होते बाबासाहेब कोपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची दोन पक्षाच्या मध्ये जरी असते तरी पूर्वशेचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत मला काळाबद्दल आनंद आहे त्या दिवशी बाबासाहेब ऑलरेडी वाढलेली का आज या ठिकाणी एकत्र येते आणि भविष्यात एकच राहील अशी मी काळ आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन कागल गणिज आणि मुळमुळ कागलमध्ये आजच संजयबाबत भारतीय जनता पक्षाच्या यांच्यावर आमची चर्चा होणार आहे आम्ही भारतीय जनता पक्षावरती चर्चा करतोय काल गटा असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींची आहे झालेली आहे आमची मंडळी सांगत होती अंतिम टक्का झालेली आहे आणि मुला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र त्यांनी आघाडी भारतीय जनता कोणाला आवड आहे परंतु ज्या ज्या ठिकाणी जमिनीचा आम्ही युती करू ज्या ज्या ठिकाणी नमना आघाडी करू चंद्रगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडून नंदा साथ घेऊन आपण आज राज विकास आघाडी स्थापन केलेली आहे प्रमुख कार्यकर्ता प्रमुख राहणं आणि त्यांना मोठं नेतृत्व करणे जबाबदारी घेणं यासाठी मी आज उभा राहीलो आपण सर्व त्यावर मनापूर्वक आपले सर्वांचे आभार म्हणून ही आघाडी कशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाजरा पाणी करते असा विश्वास व्यक्त करतो ते चंद नगर पंचायत साठी जिल्हा परिषद झालेला जिल्हा झालं होत आता गडिंगलज म्हणजे तुमची पत्रकार परिषद आहे चंदचा निर्णय होतो गडिंग्लज शहराचं काय ते म्हणजे बीजेपी बरोबर जायचं नाही शरद पवार साहेबांनी सांगितलं तुम्हाला बीजेपी न सोडलंय तिथं मध्ये तुम्ही कबुलच पण गडिंगल मध्ये तुम्ही बीजेपीशी बोलला त्याप्रमाणे नंदाबाबूकर उजव्या बाजूला बसले असताना नेहमी इथं काय अहो धागो ते अशी म्हणजे शहरात गडलामध्ये नाही तर हा दध आशीर्वाद आहे आता शरद पवारांनी जाहीर केली की मूल जे ओबीसी होते त्यांनाच उमेदवारी द्यायच द्यायचं म्हणजे हा पवार गटाचा नंतर आता तुम्ही ह्या आघाडीत आल्यानंतर ती भूमिका काय म्हणणार की आघाडीशी सलोख्याचं सिस्टीम घेऊन तुम्हाला वेगळी उमेदवारी द्यायची आहे एका धर्यावर पोहोचवलं

आता बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणी कृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे